प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, शरद पवार गटाचे म्हणजे तुतारी या चिन्हावर लढणारे प्रमुख विधानसभेचे उमेदवार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या उमेदवारांना नक्कीच या ठिकाणी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणार आहे. पहिले उमेदवार आहेत नगर श्रीगोंदा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाचे राहुलदादा जगताप यांना या ठिकाणी तुतारी या चिन्हावरती विधानसभेचं तिकीट मिळणार आहे. पहा, त्यांनी जर विचार जर केला तर आपण लोकसभेमध्ये निलेश लंके यांना चांगल्या प्रकारचं या ठिकाणी लीड नगर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी ही फिक्स मानली जात आहे. त्यानंतर पाथर्डी शेवगाव या ठिकाणाहून प्रताप काका ढाकणे यांची देखील उमेदवारी जवळजवळ फिक्स आहे, कारण की त्यांनी देखील निलेश लंके यांना चांगल्या प्रकारचं सपोर्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारचे मतदान या ठिकाणी पाथर्डी आणि शेवगावमधून घडून आणलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारामती या ठिकाणाहून कोणाला उमेदवारी मिळेल हा प्रश्न या ठिकाणी आहे. त्याचं उत्तर असं आहे की बारामती या लोकसभा मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या विरोधात त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार यांना उमेदवारी या ठिकाणी मिळणार आहे आणि ही लढाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अत्यंत चुरशीची लढाई बारामतीची होणार आहे युगेंद्र पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये. त्यानंतर राहुरी या विधानसभा मतदारसंघामध्ये प्राजक्तदादा तनपुरे यांना या ठिकाणी उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. प्राजक्तदादा तनपुरे हे मागच्या वेळेस राष्ट्रवादीकडून या ठिकाणी उभे होते, परंतु आता राष्ट्रवादीचे दोन गटामध्ये विभागणी झालेली आहे, शरद पवार गट आणि अजित पवार गट. या ठिकाणी प्राजक्तदादा तनपुरे हे शरद पवार गटाकडून या ठिकाणी उमेदवार असणार आहेत राहुरीमधून, म्हणजे तुतारी या चिन्हावरती प्राजक्तदादा तनपुरे या ठिकाणी राहुरी विधानसभा लढवणार आहेत. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश लंके खासदार यांच्या पत्नी राणीताई लंके यांना या ठिकाणी तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण की पारनेरमध्ये निलेश लंके यांनी खासदारकीमध्ये चांगल्या प्रकारचं लीड या ठिकाणी घेतलेलं होतं. त्याच्यामुळे राणीताई लंके यांचं नाव या ठिकाणी पारनेर विधानसभेमध्ये आघाडीवर घेतलं जात आहे. त्यानंतर कर्जत जामखेडमधून विचार केला तर रोहित पवार यांनाच त्या ठिकाणी तिकीट मिळणार आहे. मागच्या वेळेस देखील कर्जत जामखेडमधून रोहित पवार यांना राम शिंदे यांच्या विरोधात उमेदवारी मिळाली होती आणि ते प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी झाले होते. त्याच्यामुळे रोहित पवार यांनाच या ठिकाणी कर्जत जामखेडमधून उमेदवारी मिळणार आहे. त्यानंतर शिरूर या विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक पवार यांना या ठिकाणी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणार आहे. त्यानंतर काटोल या विधानसभा मतदारसंघामधून अनिल देशमुख यांचं नाव या ठिकाणी निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर मुंब्रामध्ये ज्यांनी या ठिकाणी शरद पवारांच्या बरोबर खंबीरपणे साथ दिली असे जितेंद्र आव्हाड यांना या ठिकाणी मुंब्रा या विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात आहे. इस्लामपूरमधून आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. त्याचबरोबर बीड या विधानसभा मतदारसंघामध्ये संदीप क्षीरसागर यांची उमेदवारी महत्त्वाची आहे. संदीप क्षीरसागर यांचा या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांना खासदार करण्यामागे महत्त्वाचा वाटा असल्याकारणाने बीड या विधानसभा मतदारसंघामध्ये संदीप भैया क्षीरसागर यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात आहे. घनसावंगी या मतदारसंघामध्ये राजेश टोपे यांची या ठिकाणी उमेदवारी फिक्स मानली जात आहे. विक्रमगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुनील भुसारा यांची उमेदवारी या ठिकाणी फिक्स आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये देखील खूप महत्त्वाची या ठिकाणी लढत होणार आहे. अकोल्यामध्ये या ठिकाणी किरण लहामटे हे अजित पवार गटाकडून, त्याचबरोबर वैभव पिचड हे भाजपकडून आहेत. त्यामुळे अकोल्यामध्ये उमेदवारी कोणाला मिळेल हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे अकोल्यामधून अमित भांगरे यांना या ठिकाणी शरद पवार गटाची उमेदवारी या ठिकाणी मिळू शकते आणि तुतारी या चिन्हावरती अमित भांगरे हे या ठिकाणी निवडणूक लढवतील, विधानसभा निवडणूक लढवतील असं चिन्ह आत्ता दिसत आहे. नगर शहरामध्ये देखील खूप महत्त्वाची उमेदवारी या ठिकाणी आहे. नगर शहरामध्ये देखील शरद पवार गटाकडून म्हणजे तुतारीकडून कोण उभं राहील तर त्याचं या ठिकाणी आपण सांगू शकतो की अभिषेक कळमकर यांना या ठिकाणी नगर शहरातून उमेदवारी शरद पवार गटाकडून मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की निलेश लंके यांना या ठिकाणी नगर शहरातून चांगल्या प्रकारे मतदान मिळवण्यासाठी अभिषेक कळमकर यांनी चांगला प्रयत्न केला. त्याचबरोबर अनिल भाई यांचे चिरंजीव यांनी देखील चांगला प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. तरी देखील नगर शहराची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळू शकते आणि त्याचे जे उमेदवार आहेत ते अभिषेक कळमकर हे असणार आहेत. त्यानंतर तासगाव कवठे महांकाळ या ठिकाणी देखील रोहित पाटील म्हणजे RR Patil यांचे चिरंजीव यांना तासगाव कवठे महांकाळ या ठिकाणाहून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. रोहित पाटील किंवा त्यांच्या आई सुमन पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी या तासगाव कवठे महांकाळ विधानसभेची मिळेल असं या ठिकाणी आपण खात्रीशीर सांगू शकतो. परंतु रोहित पाटील या नवीन दमाला, नवीन नेतृत्वाला, युवा नेतृत्वाला जर संधी दिली तर खूप महत्त्वाचं या ठिकाणी होणार आहे आणि शरद पवार नक्कीच या ठिकाणी नवीन नेतृत्वाला, नवयुवकाला या ठिकाणी संधी देण्यास त्यांचा हातखंडा आहे. त्याच्यामुळे रोहित पाटलाची या ठिकाणी उमेदवारी निश्चित मानली जात आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जवळजवळ महाराष्ट्रातील जे 16 विधानसभा मतदारसंघ आहेत, या 16 विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी चिन्हावरती कोण कोण या ठिकाणी उमेदवार उभे राहतील आणि निवडून येतील याच्या संदर्भातचा हा व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. शरद पवारांनी नक्कीच कायम तरुण उमेदवारांना या ठिकाणी तरुणांना संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने हे नवीन आणि जुन्यांचा मेळ घालून या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचे हे जे उमेदवार आहेत, अभ्यासू, त्याचबरोबर ज्यांना सहकार क्षेत्र असेल, त्याचबरोबर राजकीय क्षेत्र असेल, याची अत्यंत जाण असलेले हे जे उमेदवार आहेत, या उमेदवारांना या ठिकाणी शरद पवार आपल्या तुतारी या चिन्हावरती विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी त्यांना पुढे करणार आहेत हे निश्चितच आहे. आत्ता गेलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाने 10 जागा या ठिकाणी लढवल्या होत्या आणि त्या 10पैकी 8 जागेवरती त्यांचे खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि एका जागेवरती अत्यंत निसटता पराभव साताऱ्याच्या जागेवरती त्यांचा झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 9 जागा जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे 10पैकी जवळजवळ 90% गुण या ठिकाणी तुतारीने त्यांची या ठिकाणी फाटाफूट झाल्यानंतर देखील चांगल्या प्रकारचं यश हे शरद पवार गटाने मिळवलेलं आहे आणि अशाच प्रकारचं यश हे ते विधानसभा याच्यामध्ये देखील मिळवणार आहेत, यात काही शंका नाही. कारण की शरद पवारांचं नेतृत्व हे आपल्या भारत देशालाच एक दिशा देणारं आणि एक प्रकारे त्यांचं नेतृत्व हे सर्वांसाठी एक महत्त्वाचं आहे. कारण की आपण पाहतो की महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाच्या राजकारणाला कलाटणी देण्याचं काम शरद पवार करू शकतात. असं अत्यंत महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणून शरद पवारांकडे पाहिलं जातं. आजही शेतकरी असेल, कष्टकरी असेल, बेरोजगार असेल किंवा तरुण असेल, या सर्वांच्या मनामध्ये शरद पवारांविषयी एक आस्था, प्रेम आणि आपुलकी आपण पाहतो आहोत. आणि त्याचीच प्रचिती म्हणजे लोकसभेमध्ये 10पैकी 8 जागा या शरद पवार गटाला मिळालेल्या आहेत. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru, या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.